नवरात्रीचा तिसरा दिवस आज. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. या देवीचे स्वरूप अत्यंत पराक्रमी, सौम्य पण रक्षण करणारे आहे. भक्तांसाठी हा दिवस धैर्य, शांती आणि आत्मिक जागृती देणारा आहे. देवीचे मुख अत्यंत शांत, करुणामय आहे आणि तेजस्वी आहे. देवीच्या मस्तकावर अर्धचंद्र आहे, जो घंटेप्रमाणे दिसतो. त्यामुळे हिला चंद्रघंटा हे नाव मिळाले. देवी सिंहावर आरूढ आहे, जी शक्ती आणि धैर्याचे प्रतीक आहे. सुवर्णाप्रमाणे उजळ सोनेरी वर्णाची आहे. देवीला 10 हात असून देवीने विविध आयुधे धारण केले आहेत. त्रिशूल, गदा, तलवार, धनुष्य, कमंडलू, बाण, कमळ आणि इतर अस्त्र. भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी एक हात अभय मुद्रेत आहे, जो भक्तांचे भय दूर करतो. आजचा नैवेद्य आहे खीर. शुभ रंग आहे निळा. चंद्रघंटा देवीची आजची मी स्टोरी सांगत आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार जेव्हा देव आणि असुर यांच्यात दीर्घकाळापर्यंत युद्ध चालू होते, तेव्हा राक्षसांचा स्वामी महिषासुराने देवतांवर विजय मिळवला. इंद्राचे सिंहासन हिसकावले आणि स्वतः स्वर्गाचा स्वामी बनला. हे पाहून सर्व देव दुःखी झाले. स्वर्गातून हाकलून दिल्यानंतर सर्व देव या समस्येतून बाहेर पडण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीकडे गेले. तिथे जाऊन सर्व देवांनी असुरांनी केलेल्या अत्याचारांबद्दल आणि इंद्र, चंद्र, सूर्य आणि वायू इतर देवतांच्या हिसकावलेल्या अधिकारांबद्दल परमेश्वराला सांगितले. देवतांनी परमेश्वराला सांगितले की महिषासुराच्या अत्याचारामुळे स्वर्गात आणि पृथ्वीवर फिरणे अशक्य झाले आहे. मग हे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि शिवशंकर खूप क्रोधित झाले. त्याचवेळी तीन देवांच्या तोंडातून एक ऊर्जा बाहेर पडली. देवतांच्या शरीरातून निघणारी ऊर्जा देखील त्या ऊर्जेमध्ये मिसळली. ही ऊर्जा 10 दिशांना पसरू लागली. मग तिथे एका मुलीचा जन्म झाला. भगवान शंकरांनी नंतर त्या देवीला आपला त्रिशूळ सादर केला. भगवान विष्णूंनीही त्यांना सुदर्शन चक्र दिले. त्याचप्रमाणे सर्व देवांनी देवीला शस्त्र दिले. इंद्राने आपला वज्र आणि ऐरावत हत्तीला देवीला भेट म्हणून दिला. सूर्याने आपले तेज तलवार आणि स्वार होण्यासाठी सिंह प्रदान केला. मग देवी सर्व शस्त्रासह महिषासुराशी युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर आली. तिचे विशाल रूप पाहून महिषासूर भीतीने थरथर कापत होता. मग महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रघंटावर हल्ला करण्यास सांगितले. मग देवीने तिच्या शस्त्रांनी राक्षसांच्या सैन्याचा नाश केला. अशा प्रकारे देवी चंद्रघंटाने असुरांचा नाश केला आणि देवांना अभय दान देऊन देवी अंतर्ध्यान झाल्या. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीच्या चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. या रूपामध्ये देवीला चंद्राच्या आकाराच्या घंटांनी युक्त दागिने परिधान करतात. चंद्राचा संबंध मानवी मनाशी आहे आणि घंटेचा ध्वनी मनाला त्वरित वर्तमान क्षणात घेऊन येते. चंद्राच्या कलांप्रमाणे मन देखील सतत आकुंचित प्रसारित होत असते. देवीच्या या रूपाच्या नामोच्चारे मात्र आपले मन सजग होऊन आपल्या नियंत्रणात येते. चंद्रघंटा जेव्हा सजगता आणि खंबीरपणा हे गुण वाढू लागतात, तेव्हा आपले मन, आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनते. चंद्रघंटा ही मनाच्या या आकर्षकतेचे प्रतीक आहे.
चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे संबोधले जाते. दुर्गा देवीचे चंद्रघंटा स्वरूप कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी दशभुजा आहे. देवीच्या गळ्यात पांढऱ्या फुलांची एक माळ आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावे. यानंतर व्रताचा संकल्प करून पूजन करावे. चंद्रघंटा देवीचे पूजन करताना पिवळ्या किंवा सोनेरी रंगाची वस्त्र परिधान केल्यास उत्तम. तसेच चंद्रघंटा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये खीर, बर्फीचा आवर्जून वापर करावा असे सांगितले जात आहे. देवीला मध अर्पण करावं असं म्हटलं जातं. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते.